Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक नवीन विषय घेतलेला आहे, त्याला म्हणतात Butterfly Effect. आता Butterfly Effect म्हणजे काय? म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी, पण त्याचे परिणाम खूप मोठे होतात. आधी तुम्हाला मी एक छोटीशी गोष्ट सांगते, घडलेली गोष्ट. एकदा काय झालं, घरात तो माणूस गृहस्थ तोंड धुताना आपला चष्मा, स्पेक्स काढून सिंकपाशी ठेवतो आणि नंतर तसं आपल्या रूममध्ये जातो का घरात जातो. बायको येते, तिनं स्पेक्स बघितलं, नवऱ्याने ते काढून पडेल कुठेतरी, फुटायला नको म्हणून तो काय करतो, म्हणून ती काय करते, सॉरी, तर स्पेक्स उचलतीये आणि डायनिंग टेबलवर ठेवतीये. नंतर मुलगा काहीतरी कारणानं डायनिंग टेबलवर येतो, काहीतरी खायला असेल, कशाला तरी असेल, आणि त्याचे हातनं तर चष्मा खाली पडते आणि डॅमेज होतो. तोपर्यंत वडील तिथे येतात, त्याला दोन थोबाडीत देतात, एवढं दिसत नाही का, हे का काय म्हणून. बायकोला म्हणतात, तू का उचलून ठेवलंस तिथून? बायको म्हणते, अहो पडेल, सिंकपाशी होता म्हणून मी ठेवला. एवढ्यातच संपत नाहीये, त्याला त्या दिवशी एक अर्जंट मीटिंग असतीये म्हणून तो मग गडबडीनं आवरतो आणि ऑफिसला जायला निघतो. त्याची गाडी घेऊन जातो. पुढे गेल्यावर त्याला ऑफिसमध्ये गेल्यावर लक्षात येते, हो माझं लॅपटॉप मी घरातच विसरलो आहे. आणि तो गडबडीत जाताना किल्ली पण घेऊन गेलेला नसतो. बायको आपल्या आपल्या कामाला गेलेली असते कुलूप लावून, मुलगा आपल्या कॉलेजला गेलेला असतो. बायकोला फोन करतो, असं असं झालंय, महत्त्वाचं आहे, त्यामुळे मला पाहिजे तुझी किल्ली. म्हणजे ती येऊन दार उघडली की हा आपली किल्ली घेऊन जाईल. ती पण येते, तिची स्वतःची पण कार असते, ती ऑफिसमधनं येते, हा पण येतो तोपर्यंत. आणि दार उघडायला जायचे गडबडीत ती पडतीये आणि तिचे पाय फ्रॅक्चर होतो. नंतर तिला नेऊन तो दवाखान्यात ॲडमिट करतो, आपली किल्ली घेतो आणि कसंबसं ऑफिसला जातो. तोपर्यंत 12 वाजलेले असतात आणि त्याची मीटिंग क्लायंट बरोबर असतीये ही 11 वाजता. बॉसला राग येतो का म्हणजे क्लायंट वाट बघून निघून गेलेला असतो. तो म्हणतो, एवढं चांगला आपला क्लायंट होता आणि तुझे एवढे हे हलगर्जीपणामुळे सगळं गेलं, म्हणून तो ह्याला वाटेल तसं बोलतोय.
मुलाची त्या दिवशी टेस्ट होतीये, त्याला वडिलांनी मारलं, ते हेच ना त्याचं पण टेस्ट व्यवस्थित त्यानं उत्तर दिलेलं नसते टेस्टमध्ये. आणि बायकोला तरी पाय फ्रॅक्चर झालेला आहे. बघा, छोटीशी गोष्ट बघायला गेलं की हे चूक कोणाची आहे? चूक कोणाची नाही आहे. आता बायकोनं उचलून ठेवलं, तिची म्हणून चूक आहे का? नाही आहे. तिनं पडू नये तर डॅमेज होऊ नये म्हणून तिनं उचलून डायनिंग टेबलवर ठेवलेलं होतं. असं अगदी छोट्या गोष्टींमधनं किती त्याचे परिणाम होतात. ह्या परिणामांना आपण म्हणतो Butterfly Effect. आता हे आपण कसं ओव्हरकम करायचं, ह्याच्यावर मात कशी करायची? ह्याच्यावर मात करायला आपण आपले इमोशन्सांना कंट्रोल करायला शिकायला पाहिजे. आपले इमोशन्स आपण बॅलन्स करायला शिकायला पाहिजे. नाही ते काय होते, छोट्या छोट्या गोष्टींसाठी माणसं नाराज होतात, राग येतो, एकमेकांशी बोलत नाहीत, कधी कधी फेकून देतात. आता परवा मी सांगते, मी बघितलेलं, डोळ्यानं बघितलेली गोष्ट आहे 2-3 दिवसापूर्वीची. आम्ही ट्रेननं प्रवास करत होतो. आमचे समोर एक दाम्पत्य बसलेलं होतं, नवरा बायको त्याची आणि मुलगा. मुलगा किती एक 2-4 वर्षाचा असेल. आणि ते मुलाच्या हातात हे महागडा फोन दिलेला होता. मग थोड्या वेळानं बाबांना फोन काढून घेतला. म्हणतात ना, तो मुलगा एवढा अक्रस्ताळी पण करायला लागला, बाबाच्या हातातनं फोन ओढून घेतला आणि ट्रेनमधनं बाहेर फेकून दिला. वडील म्हणत होते 40,000चा फोन अमुक तमुक वगैरे. हे सगळं कशामुळे होते? इथे कोणी त्यांचं इमोशन्स बॅलन्स करू शकत नाही म्हणून. तर मूल तर छोट्याच आहे, त्याला काय कळते? त्याला 40,000 काय, 4 रुपये काय, त्याला सगळं एकच आहे. ते मुलाला काही कळत नाहीये, पण मोठ्यांना तर कळायला पाहिजे. त्यामुळे आपण आपले इमोशन्सवर कसं बॅलन्स करायला शिकायचं. हे बघा, माणूस म्हटल्यावर प्रत्येकाला राग, लोभ, हे सगळं येतेच, नाही म्हणत नाही मी, दुःख होते कधी कधी. पण हे कसं असायला पाहिजे, हे स्विच ऑन आणि स्विच ऑफ केले गत आपण शिकायला पाहिजे. आज तुम्ही सिनेमामध्ये म्हणा, ॲक्टर ॲक्ट्रेसेस ॲक्टिंग करतात, त्यांना काही दुःख नसते, त्यांना काही घरात प्रॉब्लेम नसतात, असते, पण काही दिसते नाही. हे आपण त्यांच्याकडनं सुद्धा शिकायला पाहिजे, स्विच ऑन आणि स्विच ऑफ. आता हे आपण करायला कसं शिकायचं? आपले इमोशन्स आपण कंट्रोल करायला कसं शिकायचं? पहिलं म्हणजे आपण जरा शांत राहायला शिकायचं. आता शांत कसं राहू शकतो आपण? ह्याला आपण काय शिकायला पाहिजे? ह्याला मेडिटेशन हेल्प्स ए लॉट. तुम्ही मेडिटेशन करा, meditation helps you a lot. आणि त्याच्याशिवाय कशावर तरी विश्वास ठेवा. देवावर असेल, नेचरवर असेल, आईवडिलांवर असेल, हा विश्वाससुद्धा आपल्याला खूप काही मिळवून देतो. हे बघा, मला विश्वास आहे, हो माझं चांगलंच होणार आहे, माझं काही हे होणार नाही. मग विश्वास असला की माझे मन कुठे इकडे तिकडे जात नाहीये, माझे इमोशन्स हे होत नाही. कशाला? हां, हरवलं ना मिळेल, हां देवाला माहीत आहे. एखाद वेळेस असं होते, घरातही आपण एखाद गोष्ट ठेवलेली असते, मग आपण शोधत बसतो. ड्रायव्हिंग लायसन्स असेल, कधी कधी तुमचं काही महत्त्वाचे कागदपत्र असतील. अशा वेळी एकमेकांवर रागवून हे करून चालते का? नाही, नाही, मी व्यवस्थित ठेवलेलं आहे, कुठेही जाणार नाही, हे माझं मला मिळणार आहे. हा विश्वास, कोणावरही विश्वास ठेवा, तुमचे गुरुवर ठेवा, देवावर ठेवा, आईवडिलांवर ठेवा. हा विश्वास पण खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याच्याशिवाय महत्त्वाचं म्हणजे learn to live in the present. म्हणजे प्रेझेंट, आत्तामध्ये राहायला शिका. पूर्वीचं काही हे काढू नका, त्याचे मागचं काही काढत बसू नका, किंवा उद्या असं झालं की कसं होईल ह्याचे विचार करू नका. Live in the present. आज मी हे बोलतीये, आज मी हे करतीये, आज हे चाललेलं आहे. का मी परत परत तुम्हाला सांगतीये, past is a cancelled cheque, काही उपयोग नाही, तर घडून गेलेला आहे.
Tomorrow is a promissory note, कोणा ठाऊक घडेल न घडेल, but today is hard cash. आजचं हे हार्ड कॅश आहे, हे तुम्ही वापरू शकता. आज तुम्हाला मिळालेला दिवस हा खूप चांगला आहे, ह्याचा तुम्ही खूप छान वापर करू शकता. त्यामुळे हे Butterfly Effect कशासाठी महत्त्वाचं आहे? या छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या गोष्टी पण खूप ह्याचं इफेक्ट मोठं असते. इवन काही काम करताना सुद्धा एखाद मिनिटाचं काम असलं का नाही, तुम्ही तेव्हाचं तेव्हा करून टाका. कित्येक लोकांना पटत नाही हे, पण हे पटलं की तुम्हाला खूप ह्याचा फायदा होईल. एक मिनिटच लागते ना, मग त्या नंतर करू म्हणू नका, ताबडतोब करून टाका. त्यामुळे हे आपण जीवनात फॉलो केलं की कुठली छोटी गोष्ट मोठी व्हायला वेळ लागत नाही. पण आपण हे सगळं फॉलो केलं की छोटी गोष्ट मोठी होत नाही. एका ठिणगीचाच नाही, ते खूप मोठं आपल्याला माहीत आहे ज्वाला बनू शकते. पण एवढा आपण लक्षात घ्यायला पाहिजे, ती ठिणगी मोठी होता कामा नये. अच्छा, तुम्हाला कसं वाटलं ह्याच्याबद्दल मला कळवा. Have a nice day.